हम्म.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटीवरी ठेवोनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेचे ध्यान.
सो बघायला गेलं तर घृष्णेश्वरला जाण्याचा आमच्या ट्रिपचा काही प्लॅनच नव्हता, परंतु थोडंसं वेळेच्या थोड्या मिसमॅनेजमेंटमुळं आप आम्हाला जावं लागलं घृष्णेश्वरला. आणि त्याच निमित्ताने जे बारावं जे आहे ज्योतिर्लिंग ते आमच्या पाहण्यात आलं. देवाची इच्छा असेल की त्यांनी आम्ही यावं तिथे आणि बघूयात काय होतं. ओम नमः शिवाय. ही आमची गाडी येते. आम्ही त्र्यंबकेश्वर येथे आहोत आणि आम्ही धर्मशाळा बघतोय. ते आमचे सहकारी ड्रायव्हरचे. आणि आम्ही आमचा असा प्लॅन आहे की आम्ही आता ती धर्मशाळा बघून आमचे जे पन्नास लोक आहेत त्यांच्यासाठी जेवण बनवणार आहोत रात्रीचं. आणि जोपर्यंत जेवण बनेल तोपर्यंत सर्व आमचे जे प्रवासी आहेत ते जाऊन दर्शन करून येतील. तो पर्वत खूप छान दिसतो, मी तिकडे चाललोय. तर इथे एक धर्मशाळा आहे ओळखीची आमच्या मामांच्या, तर तिकडे आम्ही चाललोय. मी आहे, आमचे मामा सर्वजण गाडीला खूप मध्येपर्यंत घेऊन आलेलो आहे. एकदा तुम्हाला हा डोंगर दाखवतो, तुम्हाला आवडलाय, मला दाखवायचं तुम्हाला. तर नमस्कार, तुम्ही बघू शकता की हे आमचे सर्व आचारी वगैरे आम्ही इथे स्वयंपाक बनवत आहेत. इथे आम्ही आमची शेगडी ते भात लावला आहे, छान असं म्हणजे तयारी सुरू आहे स्वयंपाक बनवण्याची. सगळं राशनचं सामान सगळं काही आणलेलं आहे. आणि आम्ही हे जे काय म्हणू शकतो याला आपण, भोजनालय जे आहे हे आम्ही घेतलेलं आहे काही तासांसाठी. इथे आम्ही स्वयंपाक बनवतोय आणि इथे बसून आमचे पन्नास लोक आज जेवण करतील. तर अशी सोय आहे. आणि आता सर्वजण काही थोड्याच वेळामध्ये दर्शनासाठी जातील आणि दर्शन करून आल्यानंतर ते जेवण करतील आणि त्यानंतर हे जे इथले स्वयंपाकी लोक आहेत हे त्यांच्यानंतर जेवायला जातील. तर मामा, आपण कुठे चाललोय एकदा सांगाल?
आता आपण त्र्यंबकेश्वर या दर्शनाला आलेलो आहोत. त्या अगोदर कुशावर्ता तीर्थावर जाऊन आपल्याला
हम्म.
तीर्थ घ्यायचं आहे, हातपाय धुवायचे आहे आणि परत दर्शनाला जायचं आहे.
बर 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 म्हणजे
अनेक तीर्थामध्ये पवित्र असणारं तीर्थ म्हणजे कुशावर्त तीर्थ आहे.
हम्म बर.
या तीर्थाचं अनन्यसाधारण खूप महत्त्व आहे.
अच्छा अच्छा.
तर त्या तीर्थाकडे आम्ही जात आहोत.
जात आहे. म्हणजे कुशवर्ताचं तीर्थ आहे ते आपण चाललो कुशावर्त.
कुशावरिता कृत स्नान.
मी पण पहिल्यांदाच आलो आहे, त्याच्यामुळे तुम्हाला विचारलं. तुम्ही खूप वेळा येऊन गेलेला आहात. तर आम्ही कुशावर्ताला आलेलो आहे. ते हे मंदिर आहे, कळस वगैरे, आणि इथून चाललोय आम्ही आत. तर सागरावरती हातापाय धुतलेले आहेत आणि दोन थेंब पाणी देखील पिलेलं आहे. इकडे छोटी छोटी मंदिर आहेत. इथे गणपती बाप्पा मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्याच्या वरती एक छोटीशी म्हणजे एक मूर्ती आहे, सुंदर वाटली मला ती. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णू भवभयहरं सर्वलोकैकनाथम. अशा सुंदर अशा विष्णूंची मूर्ती जी आहे अशी दगडांच्या मध्ये आहे कुशाग्रावरती. तर पुढे जाऊयात आपण. मामा वगैरे पुढे गेलेले आहेत. तर या मंदिरामध्ये मोबाईल अलाउड आहे, तर मी घेऊन जाणार आहे आणि माझ्यासोबत सेल्फी स्टिक देखील आहे. तर बघू जेवढं आपल्याला शूट करता येईल तेवढं करूयात, पण शूट करणं हा आपला पर्पज नाही आहे, मंदिरात पाया पडणं हा आमचा पर्पज आहे. तरी बघू काय होतंय पुढे. तर आम्ही मागच्या दीड तासांपासून या दर्शनाच्या रांगेमध्ये लागलेलो आहोत. एक हॉल नंतर दुसरा हॉल असा एक एक येत चाललेला आहे. तर तोपर्यंत आपण कथा ऐकूयात की त्र्यंबकेश्वरचं महात्म्य काय आहे आणि सांगा.
नमस्कार. आम्ही आज इथे अम, भगवान अ, त्र्यंबकेश्वराच्या दर्शनाला आलेलो आहोत आणि याचा थोडक्यात इतिहास आपण पाहणार आहोत. तर इथे हजारो वर्षापूर्वी गौतम नावाचे ऋषी इथे तप करत होते. तप करणे म्हणजे झिजणे, तप करणे म्हणजे आध्यात्मिक साधना करता करता ते त्या काळामध्ये जे काही ज- जंगली लोक राहत होते इकडं तिकडं, त्या लोकांचे लोक अतिशय हिंस्त्र प्रा- मार्गाचे होते. ते मारून खात होते, कारण प्रत्येक कुठलाही जीव जंतू दिसला की त्याला मारायचं आणि खायचं हेच त्यांना कळत होतं. तेव्हा गौतम ऋषींनी खूप मोठा सा- तप करून त्या लोकांपर्यंत जाऊन त्यांना मारून खाऊ नका तर पेरून खा हा विचार त्यांना देत होते. आणि अशा या त- आ- त्या काळाच्या ह्याच्यामध्ये त्यांचा एक इथं खूप मोठा आश्रम होता गौतम ऋषींचा. आणि त्या आश्रमामध्ये एकदा चुकून दुसऱ्या दुसऱ्याची गाई त्यांच्या भागामध्ये आली. त्यामुळे त्यांच्या लक्षात आलं की ही आपली गाई नाही, म्हणून त्यांनी एक छोटीशी काडी घेतली आणि तिच्या मागाने मा ते- तिला हाकलण्यासाठी त्यांनी एक उगारली. तेवढ्याच ह्याच्यामध्ये ती का गा काठी छोटीशी ती त्या गाईला लागली आणि ती गाय तिथंच मृत पावली. पण त्या काळातले चा- आपल्या लोकांनी त्या त्यांच्यावर आरोप केला की गौतम ऋषींनी गायीचा वध केला, असं त्यां- त्यांच्या अं, त्यांच्यावर आरोप केला गेला. त्या काळच्या लोकांनी, सज्जन लोकांनी त्यांच्यावर आरोप केला की गौतम ऋषींच्या हातून अं, ही या गायीचा वध झालेला आहे, त्यामुळे तुम्ही तुम्हाला काय करावं लागेल तर प्रायश्चित्त करावं लागेल, असं सज्जन लोकांनी एकत्र येऊन त्यांना अं, अपराधाची शिक्षा ठोठावली. तेव्हा त्यांनी आता काय करावं, तर म्हणून त्यांनी भगवान शिवशंकराची खडतर तपश्चर्या करायला सुरुवात केली. आणि त्यांच्या तपश्चर्येवरती प्रसन्न होऊन भगवान ब्रह्मदेव, विष्णू आणि भगवान शिवशंकर हे एकत्र येऊन एकत्र रूपात त्यांना दर्शन दिलं आणि त्यांना सांगितलं की हे गौतम ऋषी, तुम्ही निरपराध आहात, तुमच्या हातून कुठलाही गोहत्येचा वध तुमच्याकडून झालेला नाही, असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांना खूप आशीर्वाद देऊन ज्या ज्या भागात ते भगवान प्रकट झाले ती ही जागा म्हणजे आपल्या इथं आपण आज ज्या इथे आलेलो आहोत त्या भगवान अं, त्र्यंबकेश्वराच्या दर्शनामुळे आपला त्यांचं जसं दोषातून ते मुक्त झाले तसे आपणही सगळेजण दर्शनातून मुक्त होऊ, कुठल्याही पापातून मुक्त होऊया आणि सर्वांनी आनंदी भक्तिमय जीवन जगूया.
तर
नमस्कार.
तर अशी सुंदर अशी कथा आपण आत्ता ऐकलेली आहे. तर मी लिंगाष्टकम म्हणणार आहे. ब्रह्ममुरारिसुरार्चितलिंगम निर्मलभासितशोभितलिंगम जन्मज दुःख विनाशकलिंगम तत्प्रणमामि सदाशिवलिंगम. देवमुनिप्रवरार्चितलिंगम कामदहन करुणाकरलिंगम रावणदर्पविनाशनलिंगम तत्प्रणमामि सदाशिवलिंगम. सर्वसुगन्धसुलेपितलिंगम बुद्धिविवर्धनकारणलिंगम सिद्धसुरासुरवन्दितलिंगम तत्प्रणमामि सदाशिवलिंगम. कनकमहा महामणिभूषितलिंगम फणिपतिवेष्टित शोभितलिङ्गं दक्षसुयज्ञ विनाशनलिङ्गं प्रणमामि सदाशिवलिङ्गं। देवगणार्चितसेवितलिङ्गं भावैर्भक्तिभिरेव च लिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम्। अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशनलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गं। सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवरपुष्पसदार्चनलिङ्गं परं पदं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदाशिवलिङ्गम्। रत्नैकल्पितमासनं हिमजलैर्स्नानं च दिव्याम्बरं नानारत्नविभूषितं मृगमदा मोदं कितं चन्दनं जातिचम्पकबिल्वपत्र सहितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते रत्कल्पितं गुह्यतां। सौवर्णे नवरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसं भक्ष्यं पञ्चविधं पयोदधियुतं रम्भाफलं पानकं शाकानामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोज्ज्वलं ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु। छत्रं चामरयो युगं व्यजनकं चादर्शकं निर्मलं वीणाभेरिमृदङ्गकहलकला गीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गप्रणतिस्तुतिर्बहुविधा एतत् समस्तं मम सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजाग्रहाण प्रभोः। आत्मा त्वं गिरिजामतिः सहचरा प्राणा शरीरं गृहं पूजा ते विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थितिः संचारप्रदयप्रदक्षिणविधिर्स्तोत्राणि सर्वा गिरो यद्यत् कर्म करोमि तत्तदखिलं शम्भो। शिवतांडव स्तोत्रम.
जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतन शिव शिवं। जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं ममः। धराधरेन्द्र नंदिनी विलासबन्धुवन्धुर स्फुरद्दिगन्त संतति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्षधारणी निरुद्ध दुर्धरापदी क्वचिद्दिगंबरे मनो विनोद मे तु वस्तुनि। जटाभुजंग पिंगल स्फुरत्प्रभा मणिप्रभा कदंब कुंकुमद्रव प्रलिप्त दिव्य दुमुखे मदांधो सिंदुरस्फुरत्वरत्वगुत्तरीय मेदुरे मनोविनोद भग्नुतं बिभर्त भूत भर्तरी। सहस्रलोचन प्रवृत्त शेषलेखशेखरः प्रसूनधूलिधोरणी विधूसराङ्घ्रिपीठभू भुजंगराजमालया निबद्ध जाटजूटकः श्रिये. तर आम्ही गाभाऱ्यामध्ये चाललेलो आहोत आणि नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय. तर हे आहे सुंदर असं मंदिर त्र्यंबकेश्वर येथील, बघू शकतो आपण.
उंच असा कळस आणि इथे खूप सुंदर असं कोरीव काम वगैरे केलेलं आहे. खूप मोठं असं मंदिर आहे हे.
किती उंच आणि किती सुंदर आणि किती रेखीव आहे बांधकाम. खूप जुनं पुरातन असं सुंदर मंदिर आहे.
आणि हा पूर्ण आतला गाभारा.
शांत दिसायला काही
आम्ही आता बाहेर चाललो आहे.
एवढे निघत नाही सहित आपलं. समोर दिसला का?
या बाजूने तुम्ही बघू शकता. अवघ्या दोन ते अडीच तासानंतर आम्हाला दर्शन मिळालेलं आहे. खूप छान असं दर्शन झालं गाभाऱ्यामध्ये आणि आम्ही थोडीशी देणगी दिल्यामुळे आम्हाला प्रसाद देखील देण्यात आलेला आहे तिथल्या पुजाऱ्यांकडून. आणि ते बघा, तिथे नंदी आहे ते समोरच्या ह्याच्यामध्ये. इथून असं आतमध्ये जातात आणि असं पली पलीकडच्या साईडने असं बाहेर येतात. इथे सुंदर असं एक झाड दिसतं आपल्याला.
बेलाचं झाड आहे.
बेलाचं झाड आहे का?
बेल नाही.
बरं बरं. तर इथे जेवण चालू आहे सर्वांचं. आता सर्वजण अडीच तास दर्शनाच्या रांगेत थांबून आता जेवण करत आहेत सर्वजण. त्यांचे सेवक महाराज आणि त्यांची जी स्वयंपाकांची टीम आहे त्यांनी छान असं जेवण बनवलेलं आहे. कसं झालंय? सावकाश होऊ द्या.
हा, हे गोड जेव्हा माझं जाऊ द्या गावाकडनं हो.
चला, तुम्ही इकडेच बसले. तर आता रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि इथे सर्वांचं जेवण झालेलं आहे आणि इथे सध्या भांडी वगैरे घासणं चालू आहे आणि सर्वजण निवांत बसलेले आहेत. आता इथे प्रवचन सेवा होणार आहे मामांचे, त्याच्यासाठी हा आमच्या यात्रेचा साऊंड बॉक्स आहे, खूप सुंदर आहे.
करते ध्यान
मामा खूप सुंदर असे चाल घेताना.
सुंदर ते ध्यान
आणि थोड्याच वेळात आम्हाला इथून प्रस्थान करायचं आहे. तर आता वाजलेत रात्रीचे अकरा. तिकडे संगीताचा कार्यक्रम चालू आहे, तर माहिती नाही माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय की नाही, तरी पण मला तुम्हाला आजचा ओव्हरव्ह्यू सांगायचा की पूर्ण दिवसभरात नेमकं काय काय घडलं. तर सर्वप्रथम आमची सकाळ झाली घृष्णेश्वर येथे. तर आम्ही सकाळी तिथे एक धर्मशाळा बुक केली आणि धर्मशाळा बुक केल्यानंतर तिथे आम्ही चहा बनवला, आंघोळ वगैरे केल्यानंतर, आणि चहा मस्तपैकी पिला. आणि त्यानंतर आम्ही गेलो म घृष्णेश्वराच्या मंदिरामध्ये. तिथे जाऊन आम्ही देवाचं दर्शन केलं आणि त्यानंतर आम्ही जे काही घरून आणलं होतं जेवणासाठी ते आम्ही सकाळचा नाश्ता म्हणून तिथे खाल्लं. त्यानंतर आम्ही गाडीमध्ये बसलो. गाडीमध्ये बसून आम्ही एक पाच सहाच्या दरम्यान आम्ही इथे नाशिक येथील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आलो. आणि इथे आल्यानंतर आम्ही एक पुन्हा एक धर्मशाळा शोधली आणि इथे आम्ही रात्रीचा पूर्ण स्वयंपाक बनवला. पोळी भाजी वरण भात जे काही असेल ते सर्व बनवलं. आणि स्वयंपाकाची मंडळी इथेच होती, त्यांनी पूर्णपणे स्वयंपाक बनवला. तेवढ्या वेळेमध्ये आम्ही सर्वजण जाऊन देवाचं दर्शन केलं. दर्शनासाठी एक अडीच तासाचा वेळ लागला आणि आल्यानंतर जेवण सर्वांसाठी तयार होतं, तर आम्ही सर्वांनी खूप जेवण केलं. आणि आता वाजलेत रात्रीचे अकरा आणि आता आम्ही निघायच्या तयारीत आहोत पुढच्या ठिकाणी. आणि that's it. तर अशा प्रकारे आमचा दिवस संपला आणि आता आम्ही जाऊन झोपणार आहोत गाडीमध्ये आणि पुढचं मुक्काम डोळे उघडल्यानंतर जिथे असेल तिथे असेल. माझ्या मते तरी काय वाटतं तुम्हाला, काय असेल पुढचं ठिकाण, कमेंट्समध्ये सांगा. आणि जर माझे ब्लॉग आवडत असतील तर लाईक करा आणि पूर्ण बघा. खूप झालं एवढंच. रात्रीचे बारा वाजलेले आहेत आणि आम्ही त्र्यंबकेश्वरमधून बाहेर चाललेलो आहोत. खूप सुंदर असं ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालेलं आहे आमचं आणि आम्ही जेवण वगैरे करून पुढच्या वाटचालीसाठी निघालेलो आहोत. आज सकाळी आम्ही घृष्णेश्वर एका बाराव्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं आणि संध्याकाळी आम्ही त्र्यंबकेश्वर या एका ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं. म्हणजे एका दिवशी आम्ही दोन ज्योतिर्लिंगांचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालेलो आहोत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.